नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेचा आर्थिक स्तर उंचावण्याबरोबरच प्रामाणिक सेवा आणि पारदर्शक व्यवहाराचे ब्रीदवाक्य ठेवून ग्राहकांशी सौहार्दतेने नाते प्रस्थापित करून यशस्वी वाटचाल करत असलेल्या मलिकवाड येथील मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटीचा चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेच्या मुख्य कार्यालयात सत्यनारायण पूजा करण्यात आली. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब धोंडीराम इंगळे म्हणाले, ग्राहकांचा दृढ विश्वास आणि सहकार्याच्या जोरावर व्यवस्थापन मंडळाचे योग्य मार्गदर्शन आणि कर्मचाऱ्यांच्या अनमोल योगदानावर मल्लिकार्जुनने गेल्या चोवीस वर्षात प्रगतीचा आलेख नेहमीच चढता ठेवला आहे. निपाणी आणि चिकोडी तालुक्यातील विविध गावात शाखा स्थापन करून मल्लिकार्जुनने आपले जाळे विस्तारले आहे. यामुळे या भागातील गोरगरीब जनतेला आणि शेतकरी वर्गाला याचा मोठा लाभ झाला आहे. येत्या काहीच दिवसात आणखी दोन शाखा उद्घाटन करून संस्था आणखी विस्तारली जाणार आहे. तसेच संस्थेच्या मुख्य कार्यालयाचे कामकाज अंतिम टप्प्यात आले असून संस्थेच्या पंचवीसाव्या वर्षात मनी प्र पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी व मान्यवरांच्या हस्ते संस्थेचे मुख्य कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. संस्थेचे संचालक धनंजय पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीत योगदान दिलेल्या सभासद, ग्राहक, कर्मचारी वर्ग आणि व्यवस्थापकीय मंडळाचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमात संस्थेचे व्हाईस चेअरमन नागोजी ठोंबरे, संचालक शीतल पाटील, अंकुश खोत, धनंजय पाटील, शंकर जाधव, दिलावर नदाफ, मनोहर कोळी, जनरल मॅनेजर सागर संकपाळ यांच्यासह मान्यवर नागरिक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटी या आपल्या संस्थेचा चोवीसावा वर्धापन दिन आज सर्व आमचे सहकारी संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग आणि हितचिंतक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक नोव्हेंबर या कर्नाटक राज्योत्सव दिवशी आज इथं मोठ्या थाटामाटात इथं संपन्न झाला. आतापर्यंतची जर संस्थेची जर उलाढाल आणि जर वाटचाल जर बघितलं तर सर्व सभासदांच्या सहकार्यामुळं आणि श्री पंचम शिवलिंगेश्वर आणि मल्लिकार्जुन यांच्या कृपेमुळं चांगली प्रगती आज रोजी म्हणजे दोन तालुक्यामध्ये आमच्या शाखा विस्तारित झालेल्या आहेत. टोटल आता दहा शाखेंचा विस्तार झालेला आहे. अनेक दोन तीन शाखेंचा आमचा प्रस्तावित आहे आणि या सगळ्याचं श्रेय जे आहे आमच्यावर विश्वास ठेवून सभासदांनी जी काय म्हणजे आम्हाला इथं संचालक मंडळाला जी का काम करण्याची संधी दिली या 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 सगळ्या सभासदांचं, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संस्थापक श्री अण्णासाहेब इंगळे व सर्व कर्मचारी वर्ग या सर्वांनी अगदी अतिशय परिश्रम घेऊन आता ह्या मला वाटतंय एक कोटीच्या वरती वार्षिक नफा निव्वळ नफा झा म्हणजे झालेला आहे परवाच्या या जनरल मिटिंगच्या वेळेला. आणि संस्थेची इमारत आता तिसऱ्या मजल्याचं काम चालू आहे. लवकरात लवकर संस्थेचे इमारतीचं काम देखील पूर्ण होणार आहे. आणि आणि सर्व स म्हणजे संचालक मंडळाच्या आमच्या एक विचारानं पंचवीसाव्या वर्षात ज्या त्या वेळेला स म्हणजे संस्था पदार्पण करेल त्यावेळेला वास्तुशांती आणि उद्घाटनाचा कार्यक्रम एक नियोजित करायचा आणि दोन्ही योग संयोग साधून घ्यायचं असा एक आमचा एक विचार आहे.
पंचवीसावा
त्याप्रमाणे सर्व सभासदांनी आतापर्यंत सहकार्य केलं आणि इथनं पुढे सर्वांचं सहकार्य लाभावं हे एक आम्ही स- सर्व संचालकांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
चोवीसावा वर्धापन दिन सर्व संचालक, कर्मचारी आणि हितचिंतक यांच्या उपस्थितीत साजरा झाला. आज चोवीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना जे आजपर्यंत सर्व ग्राहक, ठेवीदार, कर्जदार यांनी जी साथ दिली त्या सर्वांच्या साथीनं कर्मचारी वर्ग असेल, संचालक मंडळ असेल, यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आज आमची जी पूर्ण जिल्हाभर झेप झालेली आहे संस्थेची. आत्ता सध्या दोन तालुक्यात आमच्या संस्था आहेत. पुढील काळात एक दोन महिन्यात अनेक दोन शाख्यांचं आमचं नियोजन आहे आणि हेड ऑफिसचं कामसुद्धा अगदी पूर्णत्वाकडे आहे. परंतु आम्ही पंचवीसाव्या वर्षात पदार्पण आणि सिल्वर जुबली असं उद्घाटनचा कार्यक्रम तो आम्ही ठेवणार आहोत. त्यासाठी
इमारतीचं बांधकाम.
बांधकाम पूर्णत्वाकडे गेल्यानंतर त्याचं अगदी थाटामाटात स्वामीजींच्या पंचम शिवलिंगेश्वर जगद्गुरू यांच्या उपस्थितीत आणि सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत तिथं आगमन होईल. आणि यापुढे सर्व जे आमचे जे हितचिंतक, ठेवीदार, सभासद यांचं अनुमूल्य असं सहकार लाभलं आहे, पुढेही ते लाभावं अशी मी स्वामीजींच्या चरणी व मल्लिकार्जुनच्या चरणी वंदन करून असंच आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी संचालकांचा सहकार लाभून संस्था प्रगती पथावर नेण्यास सहकार्य राहावं असं सांगून माझं दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.